आनंदाची चाहूल घेऊन इवल्याशा पावलांनी कोण बरे आले? मंगलमय आज घरकुल झाले, मग कोण बरे अनामिक आले? अहो, त्याचेच तर नाव ठेवायचे आहे. पण छान असं अपासून सुरुवात होणारं सुंदर असं तीन अक्षरी नाव सुचत नाहीये. तर आज आपण तुमच्या क्यूट बेबी बॉयसाठी अपासून सुरुवात होणारं तीन अक्षरी नाव पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अमेय, अरव, अजिंक्य, आयुष, अक्षय, अंकुर, अर्निल, अर्निक, आयांश, अंशिक, अन्वित, अंजिश, अंकित, अन्वय, अच्युत, अतुल्य, अजय, अमर, अमृत, अमोल, आकाश, अयान, अलोक, अदित, अदिश, आदेश, अतुल्य, आदर्श, अखिल, अश्विन, अखिल, आनंद, आदित्य, अगस्त्य, आरुष, अक्षत, अद्वय, अविश, अस्मित, आतिश, अल्पेश, अभय, अनिल, आरोश, अनुप, अक्षित, अदीप, अनंत, अनिश, अभीर, अमय, अमन, अमिष, अमीन, अमित, आर्यन, अरुण, अरुज, आशिष, आस्तिक, अधीश, अध्याय, अद्वय, अल्पेश, अभिज्ञ, अद्वित, अर्णव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळेल. Thank you.